खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचे स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ. पहा एन एच फोर हायवे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
सचिन दादा जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा, जय शिवराय. शुभ सायंकाळ सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सचिन दादा तुमचे, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद सचिन दादा. पहा N H four traffic, N H four हायवेचे traffic पहा मित्रांनो, ताई दादांनो. एक नंबरला एक धन्यवाद, धन्यवाद सचिन दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सचिन दादा. एक नंबर लाईक केले, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद दादा, खूप धन्यवाद. पहा ट्रॅफिक, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. ओके सुरेश दादा म्हणत आहेत ओके. काय ओके सुरेश दादा? सुरेश दादा काय ओके? लाईक नंबर दोन, धन्यवाद सुरेश दादा. लाईक डन, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सुरेश दादा. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे सुरेश दादा, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सुरेश दादा. लाईक नंबर दोन, धन्यवाद सुरेश दादा, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. सर्वांचे स्वागत आहे, खूप खूप धन्यवाद. सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा, सचिन दादा जय शिवराय, खूप खूप धन्यवाद सचिन दादा, खूप खूप सचिन दादा, खूप खूप धन्यवाद सचिन दादा. सचिन दादा जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. सचिन दादा खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सचिन दादा, खूप खूप धन्यवाद सचिन दादा, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सचिन दादा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सचिन दादा, सुरेश दादा, माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ज्ञानदीप ताई जय शिवराय, जय शिवराय ज्ञानदीप ताई, शुभ सायंकाळ. खूप खूप धन्यवाद ताई, माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ ताई. सुरेश दादा म्हणत आहे जय शिवराय. ज्ञानदीप ताई लाईक डन, धन्यवाद. ज्ञानदीप ताई म्हणत आहेत शुभ सायंकाळ, खूप खूप धन्यवाद. ज्ञानदीप ताई चहा झाला का? ज्ञानदीप ताई खूप खूप धन्यवाद. ज्ञानदीप ताई चहा झाला का? सुरेश दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. हो चहा झाला. कसे वाटत आहे ताई? ताई वातावरण कसे वाटत आहे सांगा कमेंटमध्ये. ज्ञानदीप ताई माझा डीपी कसा वाटला? माझा चहा झाला आहे ज्ञानदीप ताई, माझा चहा झाला आहे. सुरेश दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय. वातावरण छान आहे. हो ताई, मस्त छान वातावरण आहे. वारे पण सुटले आहे, वारे पण सुटलेले आहे. खूप खूप धन्यवाद. सचिन दादा इमोजी पाठवत आहेत, स्वागत करत आहे सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत ज्ञानदीप ताई, श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत ज्ञानदीप ताई, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त ताई, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद. सचिन दादा, सुरेश दादा कमेंट करा. खूप खूप धन्यवाद ताई, लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. सचिन दादा खूप खूप धन्यवाद. ज्ञानदीप ताई खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
तुम्ही ते बंद करा.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत ज्ञानदीप ताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद सुरेश दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सुरेश दादा. हो, खूप खूप धन्यवाद सुरेश दादा, खूप खूप धन्यवाद. विनोद दादा जय शिवराय, जय शिवराय विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. विनोद दादा माझ्या लाईव्हला भेट दिली. विनोद दादा खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद विनोद दादा. शुभ सायंकाळ, जय शिवराय विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद विनोद दादा. विनोद दादा डीपी कसा वाटला माझा विनोद दादा? विनोद दादा डीपी कसा वाटला तुम्हाला?
मी मस्त मजेत आहे विनोद दादा, तुम्ही कसे आहात? मी मस्त मजेत आहे विनोद दादा, तुम्ही कसे आहात? भाऊ डीपी कडक वाटला का? खूप खूप धन्यवाद विनोद दादा, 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 खूप खूप धन्यवाद विनोद दादा. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. विषय आहे का? काही नाही. विकास डीपी खूप खूप धन्यवाद विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. विनोद दादा, जरा सेटिंग बघायचं तो तुम्ही एक अनेक सेटिंग मला सांगितलं होतं, ते काय मला सापडलं नाही. नंतर आपण तुमच्या लाईव्ह बघू. आतील काय तर तुम्ही सेटिंग सांगितलं होतं मला. जकास डीपी म्हणत आहेत विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. हो नक्की, चालेल चालेल विनोद दादा, धन्यवाद. सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. आतले तीन तीन आयटम्स काय तर तुम्ही सेटिंग सांगितलं होतं, ते काय माझ्या लक्षात नाही ते. खूप खूप धन्यवाद. विनोद दादा चहा झाला का? विनोद दादा, विनोद दादा चहा झाला का तुमचा? विनोद दादा, विनोद दादा चहा झाला का तुमचा? नाही अजून. हो काय उशीर झाला तर सात वाजत आले की. चहा कधी घ्यायचा विनोद दादा? सात वाजत आले, सात वाजत आले विनोद दादा, कधी चहा घेणार? मग नंतर जेवण किती वाजता मग विनोद दादा? खूप खूप धन्यवाद.
सगळंच लेट होतं. हो ना, एक गोष्ट लेट झाली की सगळीच लेट होती. ऑफिसला हो, खूप खूप धन्यवाद. एक गोष्ट लेट झाली की सगळंच लेट होतं विनोद दादा. खूप खूप धन्यवाद. कामातून फ्री झालो की. हो विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सपोर्ट करा लवकर. हो हो विनोद दादा, हो करतात करतात विनोद दादा. सीसी वाले खाली या म्हणत आहेत विनोद दादा. खूप खूप धन्यवाद विनोद दादा. विनोद दादा, ज्ञानदीपताईंचे हंड्रेड के पूर्ण झालेले आहेत. विनोद दादा, ज्ञानदीपताईंचे हंड्रेड के पूर्ण झालेले आहेत. खूप खूप धन्यवाद दादा. सीसी वाल्याचे खूप खूप धन्यवाद. सीसी वाल्यांचा चहा झाला का ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. लंकेला सोन्याच्या विटा. हो हो विनोद दादा, आपल्याला काय. खूप खूप धन्यवाद दादा, बरोबर आहे. खूप खूप धन्यवाद विनोद दादा. आज कुठं ट्रॅकिंगला होता विनोद दादा? विनोद दादा, आज कुठं ट्रॅकिंग होतं तुमचं? ते साईबाबाचा पण व्हिडिओ मी बघितला दुपारी, सकाळी, मला वाटतं सकाळी बघितला मी तुमचा साईबाबांचा.
खूप छान वाटला व्हिडिओ तो विनोद दादा. साईबाबांचा खूप व्हिडिओ छान वाटला. सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय. सचिन दादा म्हणत आहेत खूप खूप मस्त वाटला, खूप छान वाटला विनोद दादा. धन्यवाद म्हणत आहेत विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. सर्वांचे स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती, सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांना, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय सर्वांना, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. दादा एकट्याची प्रगती काय कामाची हो. खूप खूप धन्यवाद. हो, सर्वांना सोबत घेऊनच प्रगती करायची. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला आता मी बंद करतो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
बाय बाय विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद. मी पण आता बंद करतो आहे विनोद दादा, एक मिनिटानं बंद करतो आहे मी पण. खूप खूप धन्यवाद दादा. चला, जय शिवराय, जय शिवराय दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद.
रिझल्ट नसतो.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.